नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी बारामती. आता जी काय चालू पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीला आपल्या क्लासचे जवळजवळ 110पेक्षा जास्त विद्यार्थी हे महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाले आहेत. त्याच्यापैकीच हिंगोली पोलीसपदी निवड झालेला माळशिरस तालुक्यातील, सोलापूर जिल्हा आहे त्याच्यामध्ये माळशिरस तालुका आहे, येथील मोहन हुलगे हा विद्यार्थी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती झाल्याबद्दल आज आपल्याला भेटायला आलेला आहे. आपण सर्वांनी त्याचं या ठिकाणी स्वागत करूया. अभिनंदन.
धन्यवाद सर.
तर हा विद्यार्थी आहे तो मोहन हुलगे, सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुका आहे. अतिशय दुर्गम असं खेडेगाव आहे. या खेडेगावातील हा विद्यार्थी आहे. आपल्याकडं साधारणतः 1-2 वर्षापूर्वी तो आला. त्यानंतर त्याचे चुलते, त्याचे घरातले भाऊ, त्याची बहीण हे सर्वजण आपल्याकडे होते आणि ते सुद्धा आपल्याकडून पोलीस झालेले आहेत. तर असाच हा पण विद्यार्थी होता. जुना विद्यार्थी जे असतात त्या विद्यार्थ्यांना जास्त काळ लागतो, परंतु त्याने थोड्याच कालावधीमध्ये महाराष्ट्र पोलीस दलामध्ये जाण्याचा कार्यक्रम केला. असू द्या, त्याचं आपण सर्वांनी स्वागत करूया. अभिनंदन.
धन्यवाद सर.
त्याला विनंती करतो की त्याने कसं यश मिळवलं ते आपणा सर्वांना सांगावं.
माझे नाव मोहन दशरथ हुलगे.
थोडंसं मोठ्याने बोल जरा.
माझे नाव मोहन दशरथ हुलगे, माळशिरस तालुक्यातील गोरवाडी गावचा विद्यार्थी. ह्या अगोदर माझे दोन चुलते मुंबई शहर पदी निवड झाली त्या दोघांची, आणि मी हिंगोली पोलीसपदी निवड झालो. सरांची मी 2023ला बारामतीमध्ये आलो. त्यानंतर सरांकडे मी बेसिकची एक बॅच केली. त्यानंतर मला माझा पाया मजबूत न झाल्यामुळे मी सरांकडे रेग्युलर एक बॅच केली आणि नंतर मी सरांकडे अजून एक फास्ट ट्रॅक बॅच केली. अशा मी सरांच्या 3 बॅच केल्या. त्यांनी मला नंतर मला गणितामध्ये अजून थोडं काय वाटायला लागलं, मी सरांना डबल बॅचला येऊन बसायला लागलो. आणि
बॅचचा फायदा झाला.
हां, मला सरांच्या बॅचचा खूप फायदा झाला. त्यामुळे मी स्वप्नपूर्ती करिअर अकॅडमी बारामतीचे आभार मानतो आणि इथून पुढे आमच्या सर्व विद्यार्थ्यांचे सरांनी असे सहकार्य आम्हाला विद्यार्थ्यांना करावे. सरांनी मला फीला भरपूर अशी मदत केली की मला फी भरण्याची माझी ही नव्हती बरं का, पण सरांनी मला 4-5 टप्प्यात सरांनी माझी फी घेतली. त्याबद्दल मी सरांचे खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. तो आज खरं तर तो बाहेर चालला होता, जाता जाता मला म्हटलं की सर मला तुम्हाला भेटायचं या, तुम्ही आपल्याला भेटण्यासाठी तो आलाय.
Thank you sir.
त्याचं पुन्हा एकदा आपण आभार मानूया आणि त्याला पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊया.
धन्यवाद सर.
धन्यवाद.